इथं गुलाबजामुन बनवायला घेतलं आहे संध्याकाळसाठी, बोलली बनवून ठेवूया. गुलाबजामुन बनवून फ्रीजमध्ये ठेवलं की किती छान वाटतात ना, म्हणून बोलली बनवून ठेवूया. झालं आता गोळ्या बनवतात. गोळा बनवून झाला की मग तळायचं. झाले गोळे, आता तळायला घेणार. आता कढई ठेवल, मग तळायला घेते. घेतलं तळायला आता. मग इथं चण्याचा पो पिठाचा पोळा करायला घेतला, आईला पाहिजे होतं ना म्हणून असं बनवलं. कसं वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग गुलाबजामुन झाले तयार. आणि मग इथं संध्याकाळची तयारी करायला घेतलेली आळूच्या पानाचे वडे. ही आमची बाजूची काकी आहे, त्यांना सांगितलं पीठ लावून द्या जरा, मला असे दुमडायला येत नव्हते ना त्यामुळे. आणि इथं आता उकडत ठेवलेत, पीठ लावून झालं आहे. आणि इथं भाजी घातली वालाची. काल गुरुवार होता ना म्हणून वा भात भात झाला. आणि इथं डाळ उकडत ठेवलेली होती, डाळ पण उकडून झाली. काल गुरुवार होता, गुरुवारी आम्ही फक्त वालाची भाजी करतो. आणि नंतर आम्ही चाललो आहे मठामध्ये. चला तुम्हाला मठामध्ये गेल्यावर दाखवते. इथं लाडू घेतोय स्वामी समर्थांना. हे बघा, हे लाडू घेतले. स्वामी आजोबांना लाडू आवडतात ना ते. आणि हा बघा कसा बघतोय. मग आम्ही गेलो मठामध्ये. श्री स्वामी समर्थ. इथे प्रसाद वाटायला बसले आणि तिथं पाय धुवून आम्ही जातो आतमध्ये. पाय धुवूनच जायचं असतं ना, कसं बरं असतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आम्ही जायच्या आधीच आरती झालेली. आरती सात वाजता होते. साईबाबांचं, स्वामींचं मठ खूप छान आहे. तुम्ही पण दर गुरुवारी जातात ना? स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. इथं प्रसाद वाटतायत. Bye bye. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वामींचं मठ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.